इथे उपस्थित आहेत. संतोजी घाडी, बाबू घाडी यांनी त्या चार शब्दांच्या चार ओळी केल्या, पण ते चार ओळींना जणू काही ती प्रतिज्ञा आहे किंवा ती प्रार्थना आहे, प्रत्येकाने म्हणावी, शाळेत गेल्यावर आपण म्हणतो तशी. त्याने ह्या गजराला सुरुवात करतोय. कला साधनेचा करुणी स्वीकार, भजन रूपी सेवेचा करुणी प्रसार, अखंडित ठेवीन हा वारसा मी, कलाकारासाठी सदैव उभा मी, उभा मी, उभा मी, उभा मी, उभा मी, उभा मी, कलाकारासाठी कलाकार उभा मी. उभा मी. गोठणकरां गोठणकर बुवांची अशी विनंती होती की मी थोडं बोलावं. नाही नको, नाही नाही बोलवता लागा. समीर गावडे बुवा यांच्याकडून शंभराचं पारितोषिक आलेलं आहे, स्वीकारतो. कारण ह्या पर्वाची जेव्हा सुरुवात झाली तेव्हा ह्यो माणूस जोडीवालो, राग येऊ देऊ नको, अगदी तन मन धन अर्पण काम करीत होते. हो, आपण कार्यकर्ते आहोत, नेते बदलत असतात नाही का, पद हे कायम आहे, पदावर बसणारा व्यक्ती हा क्षणिक आहे. गोठणकर बुवा मला वाटतं त्यावेळेला रात्रीचा दिवस करून काम करत होते संघटनेला, आज कुठेतरी ते संसारात गुंतले म्हणून त्यांना आता वेळ मिळत नाही. पण बुवा तुमच्यासारख्या माणसाने असं करून चालणार नाही, अजिबात चालणार नाही आणि तुम्हाला मुभा सुद्धा नाही आहे. कारण आज तुमचे शेकडो शिष्य आहेत, या भांडूप नगरीमध्ये तुम्हाला मानणारे हजारो लोक आहेत, या महाराष्ट्रभर तुमचे लाखो फॉलोअर्स आहेत. अशा व्यक्तीने मागे राहून चालणार नाही, कारण आपल्याला जर संघटनेची बांधणी करायची असेल तर या सर्वांना घेऊन, एकत्रित घेऊन संघटना बांधावी लागेल. आज मी फक्त प्रातिनिधिक स्वरूपात गोठणकर बुवांना बोलतोय, ते बरीचशी मंडळीची आहे ज्यांचे लाखो फॉलोअर्स आहेत.
करता तो करू दे असा म्हणून चालणार नाही, तुम्हाला सामील व्हावं लागेल. आणि मी तुम्हाला गोठणकर बुवांच्या वतीने शब्द देतोय, इथून जाताना त्यांच्याबरोबर जे जे काय आहेत पाच पंचवीस जण, ते सगळे सभासद होऊन जाणार. ते होणारच, त्यांच्याबरोबर सगळे होऊन जाणार. चंदूभाऊने काय वाजवलेले आहेत. अजिबात शपथ आहे तुमका बघा सांगा.
मागच्या लोकांनी थोडं जरा पुढे येऊन बसा, पुढे खुर्च्या रिकामी आहेत, कारण परत आलेली लोक मागे उभी राहत आहेत. जर मागच्या लोकांनी पुढे येऊन बसा पुढच्या खुर्च्यांवर.
संघटना संघटना आपण म्हणतोय, मिळवण्यासाठी एक ताकद उभी करावी लागेल. मनोज जरांगे असेच उभे राहत नसतात, त्यांच्या मागे लाख मराठे उभे राहतात, तेव्हा कुठे एक मनोज जरांगे उभे राहतात. आपल्याला त्या मार्गाने कुठेतरी संघटन उभं करायचं आहे, कारण आपल्याकडे आपल्या मागे जातीपातीचा लेबल नाहीये. विष्णुमय जग वैष्णवांचा धर्म, भेदाभेद भ्रमा मंगळ आपण मानत नाही, त्यामुळे आपली ताकद त्यांच्या सुद्धा पेक्षा डबल असायला हवी, व्हायला हवी. जोपर्यंत कोणतीही संघटना आपल्याला आपलीशी वाटत नाही, माझी वाटत नाही, तोपर्यंत आपण त्याच्यामध्ये झोकून देऊ काम करत नाही. माझी वाटायला हवी, माझ्यामध्ये मजा आहे, माझ्यामध्ये आपुलकी आहे, आत्मीयता आहे. तुमचं आमचं ते लांबचं, माझं वाटायला हवं. मी रामाचा म्हणणारा भरताला रामाचं ऐकावं लागतं, तर माझा राम म्हणणारा लक्ष्मणाचं रामाला ऐकावं लागतं. फरक आहे थोडासा. मी रामाचा म्हणणाऱ्या भरताला रामाचं ऐकावं लागतं, तर माझा राम म्हणणाऱ्या लक्ष्मणाचं रामाला ऐकावं लागतं. माझा स्वराज्य हा माझा जन्मसिद्ध आहे, आमचा नाही, माझा. माझं वाटलं पाहिजे, तोपर्यंत मी झोकून देऊन काम नाही करत. माझा मुलगा, माझा बाबा, माझी बायको, माझं कुटुंब, प्राधान्य. जोपर्यंत मी माझं म्हणत नाही तोपर्यंत मी प्राधान्य गोष्टी देणार. मी पण आला विषय संपला. मी माझी गाडी, माझी माडी, माझ्या बायकोची गोल गोल साडी, त्याच्यात गुरफटलेला मी मेलो. कधी जन्मलो माहित नाही, कधी मेलो माहित नाही. माझी वाटत नाही तोपर्यंत काम करणार नाही. आपल्याला सर्वांना हे माझं म्हणून काम करावं लागेल. ही एक संधी आहे. बाबाला नमस्कार करू, म्हणजे हात जोडून विनंती करतोय की एक छत्र होऊया. वैयक्तिक हेवे दावे असतील, व्यक्तिदोष, व्यक्तिदोष, द्वेष, दोष द्वेष बाजूला ठेवून कुठेतरी एकत्र येऊया. हे इले की भीतीच वाटतं, बंद करू सांगते की काय. सन्माननीय दत्तात्रय कारेकर बुवा उपळे आमच्या गावचे यांच्याकडून पाचशे रुपयाचा अनमोल असं पारितोषिक आलेलं आहे, स्वीकारतो. धन्यवाद.
आज या संघटनेच्या रूपाने यज्ञ मांडलेला आहे आणि आपल्याला प्रत्येकाला वेळेचा, पैशाचा, प्रत्येक गोष्टीची त्याच्यामुळे आहुती द्यायची आहे. या शुभ प्रसंगी आईला साकडं करण्याचं गरजेचं आहे. लोकरे बुवांच्या नजरेतून, कारण आज सन्माननीय भगवान लोकरे बुवा हे त्या पदावर आहेत, अध्यक्ष पदावर आहेत, त्यांना काय वाटतंय? आई जगदंबे माय भवानी गोंधळाला ये, फडकविला मी भगवा तुझ्या शिवबाचा गे, फडकविला मी भगवा. उदो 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 माय भवानी गोंधळाला ये, फडकविला मी भगवा तुझ्या शिवबाचा गे. परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना एका वक्त्याने विचारलं की सर, तुम्ही स्वतंत्र भारताचं जेव्हा संविधान लिहिलात त्यावेळी तुमच्या समोर काय आव्हान, काय अडचणी होत्या? बाबासाहेबांनी क्षणाचाही विलंब न लावता सांगितलं, माझ्या समोर छत्रपती शिवाजी महाराजांचं स्वराज्य होतं. शिवाजी महाराज, शिवाजी महाराज म्हणजे कोण? साडेतीनशे वर्षापूर्वी जिजाऊंच्या कुशीत जन्मलेलं निरागस बाळ म्हणजे शिवबा. गनिम इंग्रज फ्रेंचांच्या अत्याचारांचा काळ म्हणजे शिवबा. एकीकडे संयमाचा घाट म्हणजे शिवबा, सळसळत्या रक्ताची लाट म्हणजे शिवबा. राजनीती, युद्धनीती, गनिमी कावा यांसारख्या शास्त्रांचा कळस म्हणजे शिवबा. सामाजिकता, धार्मिकता, नैतिकता अशा विचारांची पवित्र तुळस म्हणजे शिवबा. सर्व धर्म सहिष्णुतेचा अभिमान म्हणजे शिवबा. रयतेसाठी जीवाचं रान म्हणजे शिवबा. कर्दनकाळी मराठ्यांना जाग आलेली म्हणजे शिवबा. त्या अफजल खानाची शिकार करणारा वाघ म्हणजे शिवबा. अख्ख्या जगावर आदर्श राजाची छाप म्हणजे शिवबा. झोपलेल्या शंड जनतेला झंझरी चपराक म्हणजे शिवबा. या महाराष्ट्रातलं माणुसकी मोजण्याचं माप म्हणजे शिवबा. तुमचा माझा त्या महाराष्ट्राचा बाप म्हणजे शिवबा. तुमचा माझा त्या महाराष्ट्राचा बाप म्हणजे शिवबा. अख्ख्या महाराष्ट्राचा बाप म्हणजे शिवबा. आई जगदंबे माय भवानी गोंधळाला ये, आई जगदंबे माय भवानी गोंधळाला ये, फडकविला मी भगवा बाजी तानाजी यसाजी कान्होजी माझ्या सभोवार, बाजी तानाजी यसाजी कान्होजी माझ्या सभोवार, संघटनेसाठी मावळे जीवावरी उधारा. बाजी तानाजी यसाजी कान्होजी एकापेक्षा एक मावळे, फक्त ते आता वेचायचे आहेत, ते त्यांच्या खांद्यावर जिम्मेदारी द्यायची आहे. हे शिवधनुष्य लोकरे बुवांच्या हातात आहे. त्यांच्यातला सुप्त गुण, त्यांच्यातले ज्या काही कॅपॅसिटी कॅपॅबिलिटी आहेत त्या काढायच्या आहेत, हेरायच्या आहेत आणि त्यांचं ते संघटना बांधण्यासाठी वापर करून कसा घ्यायचा हे सर्वस्वी लोकरे बुवा ठरवतील. आपण त्यांची साथ देऊया. बाजी तानाजी यसाजी कान्होजी माझ्या सभोवार, संघटनेसाठी मावळे जीवावरी उद्धारा. तुझ्या कृपेने शक्ती वाढली, तुझ्या कृपेने शक्ती वाढली, पटीन पटीची गे फडकविला मी. ही ज्येष्ठ मंडळी जी राबतायत दिवस रात्र, ती कोणासाठी? त्यांचा ह्याच्यात स्वार्थ काय? त्यांना काय कमी आहे? तरुणांनो विचार करा. रिटायर्ड लाईफ आहे, थोडी बहुत पेन्शन आहे, क्लास चालू आहे, मध्ये मध्ये मधनं मधनं डबल बाऱ्या सुद्धा चालू आहे. ह्यांना काय गरज आहे? हे कोणासाठी करतायत ह्याची जाण ठेवणं गरजेचं आहे. ही संघटना ते कोणासाठी बांधतायत ह्याचा विचार करणं गरजेचं आहे. त्याच्यात स्वार्थ आहे का त्यांचा? तर नाही, ते आपल्यासाठी करताय. आज माझा फायदा होईल न होईल मला माहिती नाही, माझ्या सहकार्याचा फायदा होईल न होईल मला माहिती नाही, पण मी ठामपणे सांगू शकतो की भजन संप्रदायाच्या पुढच्या पिढीचा ह्याच्यात नक्कीच फायदा होईल आणि त्यासाठी आपल्याला राबायचं आहे. वेळ संपत आलेली आहे. शेवटाचं कडवं, या रे मिळून सारे संप्रदाय संघटित करूया रे, या रे मिळून सारे संप्रदाय संघटित करूया रे, टाळ्या मृदुंगाचा गजर घुमू द्या रे, ए जय जय.
संप्रदाय संघटित करूया रे. सुखासाठी जरी तुझी तळमळ, अंती दोन्ही हात रिकामी रे. अलेक्झांडर the great ज्याने संपूर्ण जग जिंकलं, त्याला जेव्हा त्याचा अंतिम क्षण जवळ आला असं कळलं, तेव्हा त्याने आपल्या सेवकांना सांगितलं की माझी जेव्हा अंतिम यात्रा निघेल तेव्हा माझे दोन्ही हात त्या पेटीच्या बाहेर ठेवा, जेणेकरून सर्वांना कळेल की मी जग जिंकलं पण जाताना रिकाम्या हाताने जातोय. आपल्या बरोबर काय जाणार आहे तर हे नामस्मरण. मालाडमधील बरेचसे पदाधिकारी संघटनेचे सभासद इथे उपस्थित आहेत, सर्वांचं स्वागत करतो. आमच्या संघटनेचे खजिनदार सन्माननीय दशरथजी आजगावकर बुवा इथे उपस्थित झालेले आहेत. अखिल भजन संप्रदाय हितवर्धक मंडळाच्या वतीने आपलं स्वागत. भजन पूजन सत्संग कीर्तन करू सारे पुण्य संचय रे. या जीवनाचं सार काय, या जीवनाचं ध्येय काय, कोणी सांगेल का? जन्मापासून मृत्यूपर्यंत आपण जे झगडतो, जीवन जगतो, त्याचं सार काय? या जीवनाचं खरं सार आहे मोक्ष प्राप्ती. आणि आपण पाठी लागलो धनप्राप्तीच्या. मोक्षालागी धन वेचावे न लगे, रामकृष्ण मुखे तया अनंत सुखे, तो जाय विशेष वैकुंठ भूमी. जास्त काय करायचं नाही, नामस्मरण. भजन भजन पूजन सत्संग कीर्तन करू सारे पुण्य संचय रे. करू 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 दास राजेंद्र विनवी कर सोडून रे. जय जय.
पकवा देव, पकवा देव.